जाऊन त्यांना बमी मिळाली की मोठ्या प्रमाणात या घरामध्ये पैसे हे भाजपचे पदाधिकारी आहेत आणि तिथून पैशाचा वाटप होत आहे ते कळल्यानंतर त्या ठिकाणी ते गेले निवडणूक प्रचार दरम्यान आमदारांनी वृत्त केलेले पैसे कुठून आले गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला की हे पैसे कुठून आले व कशासाठी आहे याची चौकशी यंत्रणानी करावी काय बोलू ते बाबा याची चौकशी यंत्रणानी करावी आमदारांनी काय स्वतः करतो चुक यंत्रणा करावी आज अशी मागणी मागणीवर जिल्हाध्यक्षांनी भाजपचे जिल्हाध्यक्षांनी दिलेले वृत्त हा लोकशाही बदल बदलच्या त्यांच्या अगाप घेण्याची प्रचिती देणारा आहे मला वाटतं जिल्हाध्यक्ष भाजप ज्या न्यायाधीश आपण जनतेला हा दरवाला प्रश्न पाडला जि जिल्हाध्यक्षांनी पहिल्या विषयावर बोलताना त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचा मुद्दा सुद्धा निकाली काढून टाकला बघा निकाली काढून टाकता असे सांगितले तो मुद्दा भाजप पक्षाला पटला असेल तर तो जनमानचा जनतेला मतदारांना पटलाय का मुळात दोन भिन्न मुद्द्या मुद्द्याची किंवा घटनांची सर मिळसळ करून ठामपणे काही सांगणे म्हणजे उत्तम एकत्र म्हणून अभिनय करतो बघा अभिनय करणे असेच असते विरोधक जनता हे सगळं चांगल्या प्रकारे जातते आमदारने तो मुद्दा कोर्टात नेला म्हणजे सन्मानित भाजपचे नगराध्यक्ष शिल्पागोत याचा जात करता तो मुद्दा आहे तो आमदार साहेबांनी कोर्टात नेलाय तो मुद्दा तुम्ही निकाली काढला जिल्हाध्यक्षांनी निकाली काढून टाकला काल तो न्यायप्रविष्ट विषय झालेला आहे असं म्हणताना म्हणे आता आपण जिल्हाध्यक्ष नको न्यायाधीश न्यायाधीश पदी बसला हा असा संदेश देण्यासारखा आहे ना आहे अर्थात लोकांना फक्त न्यायावर विश्वास आहे म्हणून सन्माननीय आमदार कागदपत्रांबद्दल न्यायालयात दिले त्या उमेदवाराच्या कागदपत्राबद्दल शिल्पा फक्त न्यायालयात दिले आणि जिल्हाध्यक्षांचा नेतो कालच ठिकाणी निघालायचे जिल्हाध्यक्ष न्यायाधीश आहेत का पत्रकार त्यांना विचित्र निकालात निघाला आपला निकाल द्या व नुकता त्याचा जन्म झालाय तो कोर्टात गेलाय नोटीस बजावली गेली आहे न्यायप्रविष्ट विषय आणि डायरेक्ट जिल्ह्याच्या डायरेम टाकतात की नगराच्या मोठे दस्तावेज सादर केले दाट पत्रिकेत निकाल निघाले म्हणजे मालवती जनता सुरली आहे बघा याची भाषा बघा निकाल निघाले हे प्रकरण आता न्यायालयात प्रविष्ट आहे त्यावर कोणी भाष्य करणे हे राजकीय नेतिकेला धरून धरून आहे की नाही याचाही उत्तर जनतेकडे असते सत्तेने बहुमतात असतो म्हणजे जनतेत आहोत असा गैरसमज कोणी बोलू नये आपण सत्तेत बहुमतात आहोत म्हणून प्रत्येकाला धमकी देणे काय विषय असेल पत्रकार परिषद घ्यायचे तर मुद्द्यावर मुच्यावर घ्या ना जनतामध्ये म्हणजे तुम्ही सत्ता असेल तर कोणालाही काही धमकी देऊ शकता सत्तेची कारण महाराष्ट्रातले भाजपचे आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील आमचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील आमचे पालकमंत्री नितेशजी असतील खासदार राणेसाहेब असतील आमचे आमदार निरेश सगळे महाजित आहेत तुम्ही तत्वाने वाटा ना तुम्ही एखाद्याला प्रत्येकाला काही निर्देश देऊन टाकता हा निकाली निघाला म्हणजे बघा प्रभाकर चाहून काय बोलले कालच निकाली निघाला निकाली मी तुम्हाला विनंती करतो त्यांच्याकडून तो निकाल जरा मागून घ्या आणि तुमच्या जरा प्रेसला तो दाखवा प्रभाकर चाहून त्यांच्या भाजपच्या जिल्हाध्यक्षांच्या कोर्टामध्ये तो निकाली निघाला आहे लक्षात घ्या त्यामुळे अशी गोष्टी यांनी नये आम्ही लोकशाही मार्गाच्या माध्यमातून इलेक्शन लढवतोय आमदार साहेबांनी त्या ठिकाणी गेल्यानंतर सुसंस्कृतपणा दाखवलं कुठलंही अवचार शब्द काढला नाही ते पैसे असं ते सुद्धा ते म्हणाले नाही की हे पैसे निवडणुकीला तुम्ही वाटायला हले त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की निवडणूक यंत्र हे पैसे कुठून आले याची योग्य ती चौकशी करा ती यंत्रणा करेल म्हणजे एवढं सुसंस्कृत संस्कार संपन्न आमदार या ठिकाणी वागत वागताय कुठलाही त्या ठिकाणी अवाचर शब्दातील उत्पन्नाला काय बोलले नाही ते घरामध्ये सुद्धा जाऊ शकले असते पण ते आपलं आचार सत्ता पाळले ते कुठेही त्याच्या बेडरूम पर्यंत कुठे पोहोचले नाही फक्त पोलिसांना बंद पत्रकारांना बोलवलं आणि त्यांना जी समोरची बॅग उघडी होती ती उघडी बॅग त्यांनी दाखवली मग प्रभाकर सावंत यांनी त्यांचे भाजपचे प्रदेशचे पदाधिकारी बंड्या सावंत त्यांचे मंडल अध्यक्ष विनायक वेंगुर्लेकर संजय वेंगुर्लेकरांचे ड्रायव्हर त्या ठिकाणी काय बिल्डर होते का फ्लॅट घ्यायला गेले होते हा हो त्या ठिकाणी फोटो मध्ये निघत आहेत ते केनवलेकरांकडे फ्लॅटचे के पैसे पैसे बोललेले होते काय संजय वेंगुर्लेकरांचा डायव्हर त्याचे रूम घ्यायला गेला होता त्याच्या पद्धतीने तुला तर गेला पाहिजे होता ना तुमचे पदाधिकारी आहेत ते त्या ठिकाणी कशा आला बॅग ब्या उघडी आहे बॅग पैसे अशी उघडी आहेत जे बॅग केलेली होती त्यामुळे हे पैसे कुठचे आहेत कसे आहेत हे मालवणच्या जनतेला माहिती आहे मला खात्री आहे ही सर्वच मंडळी आज सन्मान्य निलेशीला चक्रवात पकडण्याचा प्रयत्न करत आहे पण गेल्या वर्षभरात मालवणची जनता उडावून मालवणची जनता अशी दुर्गा ती जनता दिलेशची किती आत्मीयतेने अभ्यासपूर्वक जनतेची सेवा करतायत काम करतायत त्यामुळे ते त्यांचं नाव आहे जिल्ह्यामध्ये एक घेतात वाढायला लोक घेत आहेत एक अभ्यास व आमदार मला थरतेला हात जोडून विनंती करायची की निलेश जे तरुण आहेत उच्च शिक्षित आहेत पीएचडी आहेत परदेशात शिक्षण घेतलेलं आहेत आपण एक वर्ष त्यांचं आचरण आचरण कसं आहे ते, ते बघितलं सुसंस्कृत मनमेळा संस्कार संपन्न जनतेबद्दल तळमळ असलेला कार्यकर्त्यांचं एक कुटुंब होऊन बघणारा आपल्या शहराचं विजन आपल्या मतदारसंघाचं विजन जिल्ह्याचं विजन असलेला दूरदृष्टी असलेला एक युवा नेतृत्व या मानवांना राणेसाहेबांच्या नक्षर मिळालं मिळालंय मी जनतेला विनंती करेन जरी असेल तर निलेशजींवरती विश्वास टाकून तुम्ही आमची नगराध्यक्ष ममता वराडकर आणि आमचे सगळे विश्व नगरसेवाचे उमेदवार या जनतेने निलेजींवरती विश्वास करून निलेजीचे हात बळकट करण्यासाठी त्यांना धनुष्यबाण या निशानेवरती मत द्यावं एक वेळ निलेजींना संधी देऊन बघावी तुम्ही एक वर्षाचं निलेजींचं काम निलेजींचं प्रत्येक पाऊल टाकताना प्रत्येक भाषण करता कधी विरोधकांवरती टीका केली नाही शत्रूला कधी शत्रू म्हटला नाही ते फक्त विकासा या मुद्द्यावरतीच बोलतात अधिवेशनामध्ये कशा प्रकारचं त्यांनी काम केलं आपल्या मतदारसंघामध्ये कसा आवाज उठवला हे पण आपल्याला ज्ञात आहे असे अभ्यास एक करून युवकाला ही मालवची जनता नाव नाव उमेद करणार नाही त्यांना आशीर्वाद देण्यासाठी त्यांना पुढे जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना भरभरून आशीर्वाद देऊन धनुष्यबांवरती शिक्का मारती आणि निलेशजींच्या नेतृत्वाखाली या मालवतच्या मी नगरपालिका बांधणार नाही समाज मंदिरावरती भागवा नगराध्यक्ष ममता वराडकर आणि विविध नर्ष्यव धनुष्य बाण या दिशाची शिक्का भरून मोठ्या प्रमाणात निवडून देतील असा मला ठाम विश्वास आहे